नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं स्वागत आहे या Nagari Life channel मध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या प्रोफेसर चौकातील जगदंबा आर्ट्स मध्ये. तर या ठिकाणी सर्व शाडूच्या मूर्ती आहेत आणि एकाच चढ एक अशा सुंदर मूर्ती आहेत, तर ते आपण आज बघणार आहोत या ठिकाणी. तर तुम्ही हा चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्र परिवाराबरोबर. तर चला बघूयात आपण या जगदंबा आर्ट्स मधील शाडूच्या गणपती. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या चॅनलवर. तर सर्वप्रथम तुमचा परिचय दान करून.
नमस्कार, मी प्रज्वल गणेश गुंडगे, राहणार प्रोफेसर चौक. या ठिकाणी आपण गेल्या 6 वर्षापासून जगदंब आर्ट्स नावाने या ठिकाणी शाडू गणपतीचा मॉल या ठिकाणी चालू करतोय.
तर आपल्या इथं या जगदंबा आर्ट्स मध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे गणपती आहेत?
आपल्याकडे सर बालगणेशामध्ये जास्त मूर्ती अवेलेबल आहेत.
अच्छा.
परत श्रीमंत दगडूशेठ हलवाई या ठिकाणी पण आपल्याकडे युनिक प्रकारचे गणपती आपल्याकडे अवेलेबल आहेत. बालाजी झालं, ट्रेंडिंग जेवढ्या मूर्ती आहेत तेवढ्या सगळ्या आपल्याकडे शाडू मातीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि पीओपी मध्ये सुद्धा अवेलेबल आहे.
अच्छा, आता आपल्या इथं या वर्षीच्या वेगवेगळ्या कोणत्या मूर्ती आलेल्या आहेत लेटेस्ट?
लेटेस्ट मध्ये आपल्याकडे शंकर महाराजांच्या पण मूर्ती आहेत. परत श्रीकृष्ण अवताराच्या सुद्धा आपल्याकडे मूर्ती आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या सुद्धा आपल्याकडे मूर्ती आहेत. हे बघा, आपण तुम्ही पाहू शकता हे बाळ गणेशामध्ये पण आपल्याकडे खूप प्रकार अवेलेबल आहेत.
बरं, शाडू मातीचे आहे ना?
हो, हे पूर्णतः शाडू मातीचे आहेत. हे पण आहे बाळ गणेशामध्ये, हा पण आहे इथे.
याचा शाडू मातीचा आणि पीओपीचा रेटचा कसा फरक असतो?
नाही, सेमच रेट झालाय यावर्षी.
अच्छा
तरी काय झालं, गेल्या वर्षीपेक्षा 40% वाढ झालेली आहे सगळ्या मालामध्ये.
अच्छा, हा,
त्याच्यामुळं 1.5 फुटाची जरी मूर्ती घेतली तुम्ही शाडू मातीची आणि पीओपीची जरी घेतली, दोन्ही पण एकाच रेटमध्ये आहेत आपल्याकडे.
अच्छा. आणि आता आपल्या इथं गणपती साईज नुसार कमी छोट्यात छोटी आणि मोठ्यात मोठी कितीपर्यंत आहे? म्हणजे
आपल्याकडं साईज 6 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंत माझ्याकडे शाडू मातीच्या मूर्त्या आहेत.
म्हणजे आपण या घरगुती किंवा छोट्या मंडळासाठी पण आहे.
घरगुती विसर्जन तुम्ही, हो, घरगुती पण तुम्ही विसर्जन करू शकता. मंडळासाठी पण मूर्ती तुम्ही विसर्जन करू शकता.
अच्छा, मग आता अजून कोणते कोणते याचे आहेत तुमच्याकडं साईज मध्ये?
आपल्याकडं बाळ गणेशामध्ये तर झालेच, आपल्याकडं बालाजीमध्ये पण आहे आपल्याकडं.
स्वामी समर्थ महाराज झाले, लालबागचा राजा आहे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहे, असे युनिक टाईपचे संघ आपल्या शंखावर बसलेला पण आहे. सावकार बैठक आहे, पेंडीला धरलेला पण आहे, बालाजी पण आहे. हे बघा खाली बघू शकता तुम्ही, सूर्यफुलामध्ये बसलेला पण आहे बाळ गणेश म्हणून. हा दत्ता अवतार आहे, हा लालबागचा राजा पण आहे. हे सगळे 2 फुटामध्ये दगडूशेठ श्रीमंत हलवाई पण आहेत.
हे 2 फुटाचे कितीपर्यंत जातात रेट? म्हणजे साधारण
रेट आपल्याकडे एक 3400-3500 पर्यंत जातात आपल्याकडे. हा आपला भाजी मंडई पुण्याचा भाजी मंडईचा गणपती आहे, शारदा गणेश. हा दत्ता अवतार आहे, हा पोट्या बैठक आहे. हे सगळे मंडळाला वगैरे बसणारे गणपती आहेत. या ठिकाणी अजून आपल्याकडे पद्मासनामध्ये पण मूर्ती आहेत.
या पण सर्व पीओपी ना?
ह्या पण सर्व शाडू मातीच्या मूर्ती आहेत सगळ्या.
आपलं शाडू माती, शाडू माती.
हो,
या किती इंचामध्ये?
हे 8 इंचामध्ये आहेत सर.
8 इंचामध्ये.
हे बघा 8 इंचामध्ये पूर्णतः आपण त्याचं बारीक काम केलंय, त्याच्यामुळे कशा मूर्ती एकदम उठून दिसतात एकदम. कलर पण आपले सगळे नॅचरल कलर आहेत आपले, वॉटर कलर.
आता आपल्या इथं कोणत्याला डिमांड जास्त आहे म्हणजे आता या मूर्त्यांना?
आता जर म्हणले तर तुम्ही शाडू मातीच्या छोट्या मूर्ती 6 ते 7 इंचापर्यंत सामान्य लोक घरी बसवतात जास्त करून, त्याच्याकडे आम्हाला जास्त गिऱ्हाईक आहे.
हा, अच्छा. आणि आपल्या इथं या शॉपमध्ये ड्रेपरी आपण म्हणतो ते का त्याचं वस्त्र ते भेटतं का आपल्या इथं?
हो, भेटतं ना आपल्याकडं, कस्टमाइज पण आपण करून देतो.
यामध्ये जर अच्छा,
आणि आपल्याकडं शाडू मातीच्या मूर्त्यांना आपण पीओपी कसे फेटे मारू शकतो तसे फेटे न मारता आपल्याकडं घरगुती बनवलेले फेटे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा हा, अच्छा
साधारण ते आपण 251 पासून ते आपण 450 पर्यंत सुद्धा देऊ शकतो बुवा लोकांना.
अच्छा. आता या ज्या मूर्त्या आहेत घरगुती बसवतो आपण, आता ही जी मूर्ती आहे ती किती इंचाची आणि काय रेट पर्यंत जाते?
आपल्याकडे 10 इंचाची मूर्ती 851 रुपयाला आहे सर.
10 इंचाची शाडू मातीची.
10 इंचाची मूर्ती शाडू मातीची.
अच्छा. आता या झाल्या शाडूच्या.
हो,
आता या पीओपीच्या बघूयात.
पीओपीच्या बघूयात. या सर इकडे. सर आपल्याकडे पीओपीच्या मूर्त्या बघा तुम्ही, युनिक सगळे शंकावर बसलेले वगैरे आहे, हे फेटे घातलेले आहे. वरती बघू शकता तुम्ही आपले मोराच्या पिसाऱ्यामध्ये मोरावर बसलेली सुद्धा मूर्ती आहे. संत तुकाराम महाराजांच्या मूर्ती याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे. ही एक बाळकृष्णामध्ये अवेलेबल आहे. हे बघा, हे ब्राह्मण पद्धतीमध्ये मुंज जेव्हा करतात त्या पद्धतीमध्ये सुद्धा आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे. हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई, लोक गोल्डन स्टोन वगैरे मारतात त्या टाईप मध्ये आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे.
हे बघा, ही तांबडी जोगेश्वरी पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जातात ह्या मूर्त्या. त्या सुद्धा आपल्या नगरमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. या पण युनिक पॅटर्नच्या मूर्त्या आपल्याकडे फेटे घातलेले, ड्रेपरी केलेल्या सुद्धा मूर्त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत एकदम. हे नंदी महाराज झाले, हा कसबा झाला, हा तांबडी जोगेश्वरी झाली. हे सर्व प्रकारचे आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहेत. ही दत्ता अवतारामध्ये आहे आपल्याकडे मूर्ती. हे बघा, ही लालबागचा राजा, ओरिजिनल जसं लालबागचा राजा आहे, ड्रेप फेटा वगैरे घातली, सेम आपण त्याला ड्रेपरी केलेली आहे, फेटा वगैरे, शाल, धोतर सगळं व्यवस्थित. हे आपल्याकडं राम अवतार, ह्याच्या हातात धनुष्यबाण येणार आहे सर. सेम राम अवतारामध्ये सुद्धा आपल्याकडे. हे बघा सर, दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सुद्धा आपल्याकडे 2 फुटामध्ये अवेलेबल आहे. ही बाळ गणेशामध्ये आहे सोफा बैठक, हा पण एक राम अवताराचा भाग आहे. हे पण 2 फुटामध्ये गणपती आहेत सर आपल्याकडे. हे बघा सर, हे चिंतामणी बघा सर, मुंबईचा चिंतामणी, सेम ओरिजिनल पॅटर्न आहे सर आपल्याकडे. त्याला बॅक साईडला प्रबळ पण एकदम येणार आहे मस्त पैकी. हा लालबागचा राजा सिंहासनामध्ये. हे बघा सर, हा फेटा घातलेला पण आहे एकदम व्यवस्थित. 2 फुटामध्ये मूर्ती आहेत बाप्पांच्या. हा मोशकवर बसलेला आहे सर. हे पण बघा सर, एक युनिक मूर्ती आहे बजरंग बैठक मध्ये, नवीन पॅटर्न आहे हा. हा बाळ गणेश आहे सर, 1.75 फुटामध्ये. हे बघा सर, ही बेलेश्वर, आपलं बेलेश्वराच्या टाईप मध्ये सुद्धा आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे एकदम व्यवस्थित.
कैलास पर्वताचं डेकोरेशन करून लय भारी.
हो. ही नंदीवर बसलेली सर एक महादेवाच्या रूपात एकदम युनिक मूर्ती आहे.
याच्या पण हातामध्ये असं काही येणार आहे का मूर्ती?
हा, शस्त्र येणार आहे सर.
अच्छा.
त्रिशूळ येणार आहे त्याच्या हातामध्ये.
छोट्या मूर्त्यांमध्ये पण सर हे बघा, आपल्याकडं 1.25 फुटामध्ये, 1.5 फुटामध्ये सुद्धा एकदम चांगल्या मूर्त्या अवेलेबल आहेत. बाळ गणेशामध्ये जास्त ट्रेंडिंगला मूर्ती आहेत एकदम. त्याच्यामध्ये पण आपण मोशकवर बसलेली फेटा घातलेल्या सुद्धा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आता या पीओपीच्या ज्या मूर्ती आहेत त्या किती कॉस्ट पर्यंत जातात?
आपल्याकडे सर 12 इंचाची मूर्ती आपल्याकडे 801 पासून स्टार्टिंग आहे.
पीओपीची
पीओपीची 1 फुटाची मूर्ती आपण 801 रुपयाला देतो सर. हे बघा सर, ही मार्कंडे म्हणून मूर्ती आहे. मार्कंडेच्या रूपात सुद्धा आपल्याकडे नगरमध्ये मूर्ती आपण उपलब्ध करून दिलेली आहे. हे पण बघा, महादेवाच्या रूपात पण आपण मूर्ती उपलब्ध करून दिलेली आहे. हे बघा, हे बाळ गणेशामध्ये एकदम सर्वात सुंदर मूर्ती आपण अवेलेबल केलेली आहे. हे बघा सर, हे 2 फुटामध्ये महामंडळाच्या मूर्ती बुक केलेली आहे.
बुक झालेली आहे काही?
हो सर.
अच्छा,
हा सिद्धिविनायक आहे सर, मुंबईचा.
आपली इथं जर बुकिंग करायची असेल तर किती आधी किती दिवस करावं लागतं?
सर एक 10-15 दिवस आपल्याकडे बुकिंग केली तरी चालू शकते.
अच्छा,
हे बघा सर, आपण अशी फेटे एकदम भारी मस्तपैकी बांधून देऊ शकतो बघा गणपती बाप्पांना. हे बघा, याला आत्ताच बांधलेला आहे आपण फेटा. आणि आपल्याकडे रेडी सुद्धा गणपतीचे फेटे आहेत बघा, पैठणी साडीचे फेटे बनवलेले आपण घरगुती.
म्हणजे गणपती मूर्तीनुसार तुमचे फेटे आहेत का?
हो, साईज नुसार आपल्याकडे फेटे अवेलेबल आहेत.
साईजनुसार?
साधारण आपल्याकडे हे जे सुट्टे जे फेटे आहेत आपल्याकडे लूज मध्ये, हे जे आहेत हे आपल्याकडे 251 पासून स्टार्टिंग आहे सर.
सर, जर इथं कोणाला जर व्हिजिट करायचे असेल आपल्या शॉपला तर आपल्या शॉपचा ऍड्रेस सांगा.
सर, प्रोफेसर चौकामध्ये समर्थ शाळेच्या समोर पटवर्धन स्मारक आहे, त्याच्या शेजारी त्याला चिटकूनच आपला जगदंब आर्ट्स नावानी बोर्ड आहे, कमान लावलेली आहे आपण त्याच्या तिथेच आपल्या सर्व प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला अवेलेबल होतील.
तर सर धन्यवाद, तुम्ही छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. तर मंडळींनो, या होत्या जगदंबा आर्ट्स मधील गणपतीच्या मूर्त्या. तर या ठिकाणी पीओपी आणि शाडू मातीच्या दोन्ही मूर्त्या आहेत आणि एकाच एक अशा सुंदर मूर्त्या आहेत. तर तुम्ही एकदा नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि या शॉपमध्ये ज्या हे आहे, जर तुमच्या घरपोच सुद्धा या मूर्त्या पोच करण्याची या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहे. तर या शॉपचा ऍड्रेस आहे, सरांनी सांगितलेला आहे, प्रोफेसर चौकामध्ये पटवर्धन स्मारकाच्या शेजारी जगदंबा आर्ट्स म्हणून शॉप आहे. तर तुम्ही या ठिकाणी अवश्य एकदा भेट द्या. आणि तुम्ही यांना एकदा व्हॉट्सअपवर जर हाय केलं तर तुम्हाला या मूर्त्यांचे जे फोटो आहेत ते तुम्हालाही सेंड केले जातील आणि त्याच्या प्रकारे तुम्हाला ऑर्डर करता येईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्रपरिवारावर. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. कसे आहेत गणपती? आवडली का तुम्हाला? कोणत्या शाळेत तुम्ही? समर्थमध्ये. सुटली का भरायची अजून? हा का, भरायच्या वेळेस आले का तुम्ही?